का मीही एका काळी म्हणजे माझ्या डोक्यात पण असे विचार यायचे की आपण ह्यांना नावं ठेवतो, आपण परप्रांतीयांना नावं ठेवतो, आपण ह्यांना त्यांना नावं ठेवतो की हे लोक व्यापार करतात, आपण आपल्या पोरांना जमत नाही, आपल्या पोरांना लाज वाटते, असं मला एका काळी वाटायचं.
का नाही करू शकत?
पण ज्यावेळी आपण त्या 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 विचार त्या टप्प्यामध्ये जेव्हा आपला वेळ येतो त्यावेळी मला हे कळालं की त्यांच्या लोकांना साथ सहकार्य करणारे त्यांचे राजकीय पुढारी असतात, त्यांचा समाज असतो. आज जर समजा एका व्यापारी, एका राजस्थान व्यापाऱ्याला समजा एका दुकान टाकायचे एका चौकामध्ये, त्याला पन्नास लाख जरी कमी पडत असेल तर त्यांचा समाज संघटित होऊन, त्यांचे नेते संघटित होऊन त्यांना ते बिनव्याजी त्यांना कर्ज देतात.
बरोबर.
हे आपल्या मराठी माणसं, आपला मराठी नेता आपला करतो का? तर नाही करत. फक्त मतांसाठी पाचशे हजार रुपये देऊन मराठी माणसांचे मतं विकत घ्यायचे, मराठी माणसांना भावनिक करायचं, राजनीतीमध्ये मराठी माणसांना विभागून ठेवायचं, त्यांचा मतांची जे बोलतो ना आपण राजकीय पोळी भाजायची, एवढंच फक्त आता इथपर्यंत चाललंय. आज आपलं असंख्य मराठी तरुण पोरं बदलापूरमध्ये आपण जर पाहिलं असेल की असंख्य आपले युवा वर्ग आहे बदलापूर, मराठी युवा वर्ग जो आज उद्योगधंद्यात उतरलाय, परंतु त्याला हीच अपेक्षा आहे त्याच्या एरियामध्ये, त्याच्या विभागामध्ये जो नगरसेवक असेल, त्याच्या शहरामध्ये जो नगराध्यक्ष असेल, त्या शहरामध्ये जो आमदार खासदार असेल, त्यांनी त्याच्याकडे पहिला विचार करावा. आज आपल्या नगरपालिकेने जे काही तोडक कारवाई केली, आज मी इंद्रपाडा विभागामध्ये राहतो, इंद्रपाडा विभागामध्ये सगळे परप्रांतीचे दुकान सर्वाधिक दुकान आहेत, त्या दुकानांची तोड त्याची तो तोडक कारवाई झाली नाही अजून सुद्धा. म्हणजे नगरपालिकेने पण मुद्दाम फक्त मराठी माणसाची दुकानं तोडली का?
बरोबर.
आज जेव्हा नगरपालिकेने तोडक कारवाई केली त्यावेळी का कोणता मराठीचा, कोणता मराठी आपल्या इकडचा नेतृत्व नेता पुढं का नाही आला?
कोणीही आलं नाही पुढे. बरोबर.
की सर्वप्रथम तुम्ही पहिलं या परक्यांचे धंदे उद्ध्वस्त करा, त्यांचे धंदे तर तुम्ही त्यांचे जर अनधिकृत धंदे तुम्ही जर तोडले, उद्ध्वस्त केले तर ऑटोमॅटिक आपल्या बदलापूर शहरामध्ये सुव्यवस्थित सगळं चालेल. परंतु त्यांचे हजारो लोक येणार, सगळे रस्त्यावरती उतरणार, मग आमच्या मराठीमध्ये धंदे होतो, धंदे करायचे कुठं? त्याच्यामुळे जे जे युवा वर्ग आज बदलापूर शहरामध्ये ज्यांना भाई बोला, दादा बोला, शेठ बोला, काही त्यांच्या नावाने ज्यांच्या नेत्यांना ते लोक ज्या प्रकारे ते लोक बोलत, त्यांनी हा विचार केला पाहिजे की आपल्या पुढच्या पिढीचा काय. आपण तर यांच्या मागे पळ पळून ठीक आहे, आपल्याला आज एक बॉटल दारू मिळेल, एक बॉटल तुम्हाला बिर्याणी मिळेल, पण तुमच्या पुढच्या पिढीचं भविष्य कुठे जाईल?
बरोबर.
आज जे मुंबईमध्ये घडतंय ते उद्या बदलापूरमध्ये घडणारच, कारण की इकडचे राजकीय पुढारी त्याच प्रकारची वागणूक देतात ज्या प्रकारे मुंबईमध्ये राजकीय पुढाऱ्याने दिली. आणि हळूहळू करून हा एका प्रकारचा व्हायरस असतो परप्रांतीयांचा, हा थोडा थोडा करून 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 हा तुम्हाला पूर्ण गिळून टाकणार. ज्या दिवशी ह्यांची संख्या वाढणार त्या दिवशी हे लोक ह्यांचा माणूस नगराध्यक्ष म्हणून उभं करतील आणि त्यावेळी तुम्ही फक्त मोजके बोट मोजके लोक तुम्ही राहता, त्यावेळी आपण करणार काय? त्याच्यामुळे ती वेळ येण्या अगोदरच आपण हा विचार केला पाहिजे की मराठीबद्दल फक्त बोलणारे लोक नाही तर कोणाकडे प्लॅन आहे, कोणाकडे असं एक त्यांनी प्लॅन तयार केलाय की जेणेकरून बदलापूरमधल्या मराठी लोकांना आपण एक चांगलं भविष्य देऊ शकतो, ह्याचा विचार आपण गांभीर्यपूर्वक केला पाहिजे. आणि आपला नेता, ज्या नेत्याच्या मागे तुम्ही पळतात तो नेता या परप्रांतीयांविरुद्ध बोलायला का तयार नाही, याचा विचार प्रत्येक बदलापूरमधल्या त्या तरुण मतदाराने किंवा प्रत्येक मराठी माणसाने केला पाहिजे.